केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील घुंगर्डे हादगाव येथे रविवारी मध्यरात्री दोन ते पहाटेच्या पाच वाजेपर्यंत झालेल्या पावसामुळे गावातून गेलेल्या गल्हाटी नदीला पूर आला आहे. तर पुराचे पाणी गावात शिरल्याने गावातील दुकाने आणि हॉटेलमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. पुराची दाहकता पाहता जिल्हा परिषद शाळा व मत्स्योदरी विद्यालय या सरकारी व खासगी शाळेला सुट्टी देण्यात आली. दरम्यान पुराचे पाणी पुलावरून वाहत असताना कुणीही नदीपात्रात व पुलावरून धोकादायक प्रवास करू नये, सर्वांनी सतर्क राहावे असे आवाहन सरपंच वंदना काळे यांनी घुंगर्डे हादगावच्या जनतेला संबोधून केले आहे. आमचे प्रतिनिधी बंडू शिंगटेसह कय्युम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.